स्टार्ट.
चटईला टाचणी टोचली, चटईला चाटणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
चटईला टाचणी टोचली, चटईला चाचणी टोचली, चटईला चाटणी टोच.
चाटली. आता एवढं खाऊन झालं तरी चटई चाटली.
चटईला टाचणी टोचली, चटईला चाटणी
चाटली.
चटईला टाचणी टोचली.
टाचणी नाही, टाचणी.
चटईला टाचणी टोचली, चटईला चाटणी
चाचणी नाही.
चटईला चाचणी चटईला चाटणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
आवाज थोडा इको आला पाहिजे थोडा. हा.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला चाटणी टोचली.
चाटली ही टोचली. ओके, अजून बघूया करेक्ट नाही आला. कमान, हरी.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
Okay, very nice.
चटईला टाचणी चोटली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी चोटली.
चोटली. टाचणी आता यांची बोटली.
चटईला टाचणी टोचली, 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 चटईला टाचणी टोचली.
Okay, next.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी चोटली.
ओके.
अब ये चटाईने टाचली टोचली, टचाईने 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 टाचली टोचली.
अरे बापरे.
Very nice.
चटईला टाचणी टोचणी, चटईला टाचणी टोचणी, चटईला टाचणी टोचणी, चटईला टाचणी टोचणी.
टोचली, टोचली, वही सही टोचली. ओके. अरे टाले बाजे नको है भाई. अरे इतना कितनी बार टचईला टाचणी टोचली.
का, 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 का.
Very nice, very nice. वही में वही है. हाँ.
चटाईने टाचणी चोटणी, चटाईने टाचणी चोटली, चटाईने टाचणी चोटली, चटाईने टाचणी चोटली.
अरे टाळ्या तर झाल्या.
Very nice, very well try, well try. या चटईला टाचणी टोचली. हाँ भाभी, सामने देखो, सामने देखो. या. हाँ.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
चाटली टोचली, एकदा साटली आणि एकदा टोचली. हा.
काय म्हणायचं?
आता म्हणतं काय म्हणायचं? एवढं सगळं रामायण सांगितलं ना, आता म्हणे काय म्हणायचं?
चटईला चाटणी टोचली, चटईला चाटणी चोचली, चटईला चाटणी चोचली.
काय चाललंय यांचं बघितलं का? ओके.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी चोचली, चटईला टाचणी चोचली.
टोचली.
चटईला टाचणी टोचली, चटईला चाटणी टोचली, चटईला टाचणी चोचली.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
Okay, very nice, well try.